सुप्रभात, रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं संजूराम ब्लॉगवर. आज आपण निघालोय वारीला, एक दिवस वारकऱ्यांबरोबर. तर सासवडच्या आधी विठ्ठलाची जी मोठी मूर्ती आहे तर तिथपर्यंत आपण पायी जाणार आहोत, वारकऱ्यांचे मनोगत ऐकणार आहोत आणि एक दिवस त्यांच्याबरोबर आपण व्यतीत करणार आहोत. चला तर मग, रामकृष्ण हरी. अवघाचा संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, जाईन गमाये तया पंढरपुरा, भेटेन माहेर आपुलिया. श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या 194व्या आषाढी पायीवारीचे प्रस्थान च्या सोहळ्यास पहाटे 4ला घंटानादाने सुरुवात झाली. भक्तीच्या या वैभवी सोहळ्यात लाखो वैष्णवांनी माऊलींच्या समाधीचे दर्शन घेत प्रत्यक्ष स्वतःच्या नयनांनी हा सोहळा अनुभवला. आम्ही सुद्धा पायी वारीसाठी निघालो होतो फुरसुंगी ते सासवडच्या विठ्ठल माऊलीच्या मूर्तीपर्यंत. चला तर मग हा सोहळा तुम्हालाही दाखवतो. तर मंडळींनो, आपण पोचलोय सध्या हडपसरच्या पुढं आल्यानंतर फुरसुंगीचा जो डिस्टन्स कनेक्ट करतो तिथं, आणि माझ्यावर आहेत महेश पिल्ले. त्यांच्या गुडघ्याला प्रॉब्लेम आहे, पण तरी चालायला चालत आले. बाजूला आहे राजनील.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. अमित कापडणीस.
नमस्कार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
प्रदीप कंसे, रामकृष्ण हरी. आणि गोपाल माली, सत्यमूर्ती गोपाल माली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
एकंदरीत भक्तिमय वातावरण आहे आणि फार स्पिरिच्युअल वाटतंय. तुम्हाला एक समोर दर्शन दाखव दिंडीचे.
झाले मुक्त द्वार लाभ झाला रे.
असंख्य भाविक या भक्तिमय वातावरणात नादमय झाले होते. त्यांचे थिरकणारे पाऊल पाहून आपलेही मन थिरकण्यासाठी वळत होते. या ताईंना तर बोलल्याशिवाय पुढे जाऊच वाटत नव्हतं. अगदी रामकृष्ण हरी म्हणल्या मनापासून आणि पुढे गेल्या. भक्तिमय वातावरणात 80% जर वय पाहिले तर 60च्या पुढचेच होते. काही जणांच्या पायात चप्पल नव्हत्या. याला भक्ती म्हणतात. याची जाणीव त्यांना पूर्ण वारीमध्येही नसेल की आपण अनवाणी चालतो. असे ताल वाजत ज्यावेळेस एक ठेका पडत होता त्यावेळेस आपोआप पायाबरोबर मनही थिरथरत होते. ही मायाच वेगळी होती. इथं फक्त mauli mauli रामकृष्ण हरीचा गजर चालू होता. रामकृष्ण हरीबरोबरच थोडासा ठेका आम्ही सुद्धा घेतला होता. फार सुंदर वाटले भक्तिमय वातावरणामध्ये जेव्हा आपोआप पाय थिरथिरत होते. संप्रदाय समाज म्हणजे एक शिकवणूक, मग ती समाजात बदल घडवून आणण्यासाठी शालेय संस्था याही सरसावल्या होत्या. दिंडीत बऱ्याच शाळेच्या संस्थांनी लोकनाट्य थ्रू काहीतरी सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला.
मग तिथं बरेच संघटना, असोसिएशन्स यांचेही विद्यार्थी होते, जे मदत करण्यासाठी आणि संदेश पोचवण्यासाठी होते. इथे आजोबांनी एक सामाजिक मोठा प्रश्न मांडला होता, एक लक्ष वेधून गेलं होतं. दिंड्या थाटामाटाने पहिल्या विसावा इथं कूच करत होत्या. माऊलीच्या पालखीने आमच्या सासरे मामांची भेट करून दिली. संजीवनीचे मामा भेटले होते. काही गप्पा गोष्टी केल्या आणि त्यांचा 2 मिनिटाचा बाईट घेऊन आम्ही पुढे कूच केली.
रामकृष्ण हरी.
सर्वात जास्त म्हणजे मला आवडली ती कोल्हापूरची दिंडी. अगदी रागट जसं रांगट भाषा असती त्या पद्धतीत त्यांनी एवढा जोश दाखवला, म्हणजे पुढचे 2 मिनिटं तुम्ही थक्क होऊन जाता, एवढा जोश तुम्हाला दिसेल.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुमचं नाव सांगा आणि पालखीची कुठली वारी ते सांगा, म्हणजे लक्षात राहील अविस्मरणीय. हा
नाव माझं दगडू हरेल.
बर
पालखी टेंभुकर महाराज रथापाठी मागं 2-3ची.
बर. आणि लातूर, कुठलं?
कोल्हापूर. कोल्हापूर तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूर. हा तेच म्हणलं, हा कोल्हापूर. बर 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 बर. रामकृष्ण हरी. छान वाटलं. नमस्कार माऊली.
पालखीचा पहिला विसावा हा घाटाच्या अलीकडेच होता. इथं पालखी आल्यानंतर काही काळ थांबवली जाते. भाविकांना इथं दर्शनाची संधी भेटते. याच जागी माऊलींच्या पादुकांचे दर्शन केले जाते. आपणही इथं दर्शन घेतले आणि मार्गस्थ झालो घाटाकडे. घाट सुरू झाला होता आणि अख्खा घाट, दिवे घाट माऊलीमय झाला होता. रामकृष्ण हरी आणि mauli विठ्ठल विठ्ठल mauli या गजरात अख्खा घाट गुंजून गेला होता. या सर्व भाविकांमध्ये एक वारकरी मात्र फार अवली वाटत होता, कारण गेली 5 वर्ष पाय नसतानाही अशा पद्धतीत पूर्ण वारी कंप्लीट करणारा हा वारकरी होता.
mauli mauli.
डोळे पाणावले यांना पाहून. माऊलीच्या गजरात आपण दिवे घाट ओलांडून विठू माऊलीच्या मूर्तीपर्यंत पोहोचलो होतो. पोहोचल्यानंतर एवढी मनशांती झाली होती की शब्दात मांडता येत नाहीये.
ज्ञान
mauli, कुठलं आलात म्हणलात?
ज्ञान अहमदपूर.
अहमदपूर. कशी चालली वारी?
हा, pandharpur.
कशी चालली म्हणलं?
pandharpur.
पंढरपूरला तर चालले तुम्ही, आनंद करला होता?
आनंद आनंद आहे.
आनंद आहे का? किती वर्ष झालं करला लाव?
12 वर्षापासून.
12 वर्ष झालं तुम्ही वारी करला लाव.
हो हो.
समाधान भेटतंय का?
हो, समाधान.
हीच समाधान आहे का वर्षाचं?
हो, हेच आहे, हेच आहे.
मग आता घरबार सगळं सोडून 15 दिवस इकडंच म्हणल्यावर करमत आहे?
हो हो. काय कर्मना तर काय बाय संघा मालकीन आहे.
मालकीन बरोबरच आहे का?
हा, संघाच आहे.
मग विठ्ठल आणि रुक्माई दोन्ही निघालेत मला की दर्शनाला.
हो हो, दोन्ही दोन्ही निघालो.
बर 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 बर.
हा, दोन्ही.
आनंद वाटला बोलून. गाव कुठलं म्हणलात?
उंबरगारी तू.
उंबरगाव. मी लातूरचा बर का.
हा हो, लातूरच आम्ही बी.
हा बरोबर.
लातूर जिल्हा. हा.
आम्ही नळेगावच्या इथं थेरगाव म्हणून आमचं गाव आहे.
बर बर बर.
हा.
चांगलं.
रामकृष्ण हरी. काही खाल्लात का?
हा हा, खालो फराळ ते खालो.
खाल्लो का नाही काही? बर बर. रामकृष्ण हरी. पाया पडू द्या.
हा.
अतिशय प्रसन्न वातावरणात वारी चालली आणि सर्वात महत्वाची भूमिका पोलीस बांधवांची आणि यांच्या सर्व्हिसमुळे सगळे व्यवस्थित चाललं.
तर फार प्रसन्नमय वातावरणात पालखीने पुढे मार्गस्थ झालेली आहे. मेन पालखी अजून फुरसुंगीतनं पुढे यायची आहे. तर आता दिंड्या पुढे निघालेल्या आहेत, पालखी आहे अजूनही फुरसुंगीला आणि आपण खाली जाऊन परत दर्शन घेणार आहोत. तर विठ्ठल मूर्तीपर्यंत आपण आलो आणि तिथनं आता परत आपण रिटर्न जाणार आहोत. खाली जाताना पालखी कुठेतरी आपल्याला क्रॉस होणार घाटात, त्यावेळेस पालखीचे दर्शन घेणार आहोत. फार सुंदर नियोजन आहे, आतापर्यंत कुठेच गडबड मला दिसली नाही. पोलीस प्रशासन जागोजागी आहे आणि त्यांच्याच नियोजनामुळे या सगळ्या गोष्टी सोप्या झालेल्या आहेत, सुव्यवस्थित झालेल्या आहेत. रामकृष्ण हरी.
निसर्गाची किमया म्हणा किंवा देवाची, दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पावसाने घाटमध्ये असताना हजेरी लावली होती. दिवसभर असलेल्या कडक उन्हामुळे थोडेसे त्रस्त झालेल्या माऊलींना या पावसाने एक सुखमय वातावरण देऊन गेले होते. पाऊस जास्त जोरात पडला नसला तरीही जो थोडा पडला त्यातही चालणाऱ्या या पाऊल वाटेमध्ये एक सुखप्राप्ती झाली होती. mauli माऊलीचा जयघोष मात्र कुठंच थांबत नव्हता. रामकृष्ण हरी. पालखीतील वातावरण बघून अवधूत गुप्ते यांचे एक गाणे आठवले.
पुढे मागेच आहे आपण. आता स्टॉप आहे का?
हो, दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा mauli mauli झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. देह विठ्ठल विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल. घाटातनं खाली आल्यानंतर माऊलींच्या पालखीचे दर्शन झाले. यावेळेस प्रथमतः माऊलींची पालखी आणि मुक्ताईंची पालखी ही एकाच वेळेस एका जागी होती. तुम्ही पाहचाल तर मुक्ताईच्या पालखीच्या बाजूलाच माऊलींची पालखी आहे. माऊलींच्या पालखीचे घाटाकडे प्रस्थान झाले होते. आज निरोप घ्यायची वेळ आली होती. अगदी जड झालेल्या पावलांनी निरोप घेऊन परत घरी परतण्याचा निर्णय घेतला. mauli mauli रामकृष्ण हरी.